शिवसेनेतून फुटून तयार झालेल्या शिंदे गटाला आता अकोल्यात स्वतःच्याच घरात विरोध पत्करावा लागतोय. उपनेते गोपीकिशन बाजोरियांवर पक्षातूनच पैसे घेऊन पद वाटल्याचे गंभीर आरोप झालेत. कार्यकर्त्यांनी त्यांच्या पोस्टर पुतळ्यांना आग लावली आहे. पाहूया नेमकं काय घडलं. राजकीय फुटीतून जन्मलेली ShindeSena अकोल्यात आता स्वतःच्याच गटातील दुहींमुळे अडचणीत आली आहे. थेट पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्यावरच कार्यकर्त्यांनी पैसे घेऊन पद विकल्याचा आरोप केलाय. शहरातील कार्यकर्त्यांनी बाजोरिया हटाव शिवसेना बचाव अशा घोषणा देत बाजोरियांचे पोस्टर आणि पुतळे पेटवले. हा संताप नव्याने नियुक्त झालेल्या दोन जिल्हा प्रमुखांमुळे उफाळून आलाय. भाजपचे माजी आमदार नारायण गव्हाणकर आणि चंद्रशेखर पांडे गुरुजी यांची शिंदे सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे, तीही बाजोरियांच्या शिफारशीने.
आम्हाला हे मागणी आहे की आम्हाला गोपीकिशन बाजोरिया यांच्यासोबत काम करायचं नाही आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही काम करत आहे. आम्ही शिवसैनिक आहे. आम्हाला कुठल्याही पदाची आवश्यकता हे नाही आहे. महत्त्वाचं हे आहे की सर्व जनतेचे कामं झाले पाहिजे. आम्हाला बाजोरिया साहेबांसोबत काम करायचं नाही आहे.
सध्या अकोल्यात एकूण चार जिल्हा प्रमुख अश्विन नवले, श्रीरंग पिंजरकर, गव्हाणकर आणि पांडे गुरुजी कार्यरत आहेत. एकाच जिल्ह्यात चार प्रमुख यामुळे गोंधळ निर्माण झाला असून जुन्या दोन प्रमुखांनी थेट बंडखोरी केली आहे. काल पिंजरकर आणि नवले यांनी स्वतंत्र मेळावा घेत बाजोरियांवर गंभीर आरोप केले.
गोपीकिशन बाजोरिया जे आहे हे शिवसेना वाढवायसाठी नाही तर महाविकास आघाडी वाढवायसाठी काम करतायत आणि त्याच्या मागचा रोष आहे. त्यांनी याच्या अगोदर सुद्धा मला बोलून दाखवलं की मला जर महायुतीचं तिकीट भेटलं नाही तरी मी आमदार होईल. मग महायुतीचं तिकीट इथं भेटणार कसं? जे खंडेलवालजी जर आमदार आहे आणि आता आमदार होतील कसे? तर कुठंतरी शिवसेनेचं नुकसान करायचं आणि महायुतीचं नुकसान करायचं आणि विधान परिषदचं तिकीट साजिद खान पठाणच्या सोबत हात मिळवणी करून ते मिळून आमदार व्हायचं असं होऊ शकते. त्यामुळे आम्ही शिवसैनिक आहोत आणि आमचं पक्षाला लक्षात आणून देणं ही काम आहे.
नाही आता महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात हिंदी, मराठी सगळेच राहतात, तो विषयच नाही. तो ते ते स्वतःच्या मनात लावून घेतात, तो आम्हाला काही हिंदी नाही द्यायचं. पण तो आम्ही जे काम करतो सर्व शिवसैनिक आता एवढे सर्व यात हिंदी आहेत, मराठी आहेत, सगळेच आहेत, मुस्लिम आहेत, बौद्ध आहेत, सर्व समाजाचे आहेत. हा हा वाद नाही, हा विषय नाही. परंतु तिथं जे एक काय म्हणतो म्हणतो आपण भेदभाव केला जातो, स्वतःचा मीच त्या जिल्ह्याचा नेता आहोत, मीच सर्व जिल्ह्यामध्ये करतो, बाकी कोणीच काही करत नाही, हे सर्व नालायक आहेत, अशा पद्धतीची बाकी लोकांची प्रतिमा तिकडे तयार केल्या जाते, हे चुकीचं आहे आणि त्याविरुद्ध हा सगळा असंतोष होता.
दरम्यान बाजोरिया यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. पक्षशिस्त मोडणाऱ्यांवर कारवाईचे संकेतही त्यांनी दिलेत.
हे हे तुम्हाला वाटते काय?
आघाडीकडून असा आरोप केला तुमच्यावर.
काही आरोप करणं म्हणजे आज अचानक तुम्हाला पक्षातून तुमची भूमिका कमी केली म्हणून हे तुम्हाला सर्व वाटते, तर हाच जो आज त्यांनी तुम्हाला वाईट दिला, ज्या दिवशी निवडणुका झाली त्या दिवशी का नाही दिला, हा प्रश्न तुम्ही विचारला का त्यांना? की हा प्रश्न तुम्हाला आज हकालला काढल्यानंतर तुम्ही हा म्हणतात की असं असं केलं, म्हणजे असं झालं. आज कोणाच्याबद्दल काहीही म्हणणं म्हणजे ही बालिश बुद्धी. ज्याप्रमाणे तुम्हाला माहीत आहे शिवसेना नेत्याला बाई बालिश बुद्धी केली होती, तुम्हीच आले होते पी के मधून, मला माहीत ना. आता यांनी बालिश बुद्धी करावी का हे की साजिद खान पठाणसोबत होते, अमुक होते, ढमुक होते शहरामध्ये. आणि ह्या जर हाच स्टेटमेंट द्यायचा होता तर हे सहा महिने का थांबले त्या स्टेटमेंट देण्यासाठी?
अकोल्यात शिंदे सेनेतील अंतर्गत कलह उघडपणे समोर आला आहे. एकच जिल्हा आणि चार जिल्हा प्रमुख यात आरोप प्रत्यारोपाचं रणांगण तयार झालंय. शिंदे सेनेची ही अंतर्गत भांडणे जिल्ह्यातील राजकीय गणितावर मोठा परिणाम करणार हे निश्चित. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे वाद कोणतं वळण घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.